काल एक सावंगी मेघे येथे साई पार्क ड्रीमलँड सिटी या ठिकाणी आम्हाला एक इन्फॉर्मेशन आली होती की या ठिकाणी एक इसम मृत पावलेला आहे. त्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही त्या ठिकाणी गेले असता एक इसम जो आहे मृत अवस्थेत मिळाला आणि एक मुलगी जी आहे ती जखमी अवस्थेत मिळाली. त्याच्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दोघांनाही ॲडमिट केलं असता मुलगा हा मृत पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले आणि जी मुलगी आहे ती सिरियस कंडिशनमध्ये आहे. तिची जी रूममेट आहे तिच्या स्टेटमेंटवरून आम्ही काल एक मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.
आरोपीला
ह्या गुन्हा मैत्रीतून झाला असावा असं प्रथमदर्शी तरी वाटतंय आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे सविस्तर चौकशी सुरू आहे.